मी पंकज महाडिक. सध्या सातारा शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपण आलेलो आहे आणि या प्रभागामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार असणारे विजय देसाई यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकी त्यांनी आतापर्यंत काय काय कामं केली आणि इथून पुढच्या काळात त्यांचं विजन काय असणार आहे या संदर्भातच जाणून घेण्यासाठी ते आपल्यासोबत आलेले आहेत. दादा नमस्कार. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आपण आता या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे, तर काय सांगाल?
मी माझ्या प्रभाग 5 मध्ये 2022 पासून माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे महाराज साहेब यांच्या माध्यमातून इलेक्शनची तयारी करत असताना या प्रभाग मी स्टार्टला फिरून सगळीकडे प्रभागात चौकशी केली की कुठं काही कामं झाली किंवा काय केलं पाहिजे. आणि ह्या दृष्टीने मी 2022ला सुरू केल्यानंतर महाराज साहेबांच्या माध्यमातून सातारा शहरात सगळ्यात जास्त जर विकासाचा 25 प्रभागापैकी प्रभाग 5 मध्ये म्हणजे 90% कामं पूर्ण झालीत, 10% कामं राहून गेली की म्हणजे, आणि तीही मी आफ्टर इलेक्शन नंतर महाराज साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता तुम्ही 90% कामं पूर्ण झाले सांगताय, तर काही महत्वाची कामं या ठिकाणी सांगा की तुमच्या माध्यमातून झाले.
माझ्या म्हणजे माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या माध्यमातून आज अजिंक्य कॉलनी येथे एवढे भव्य गार्डनचं काम सुरू आहे. 80 लाख रुपये तिथं टाकले. महाराज साहेबांनी अजिंक्य कॉलनीत संपूर्ण डांबरीकरण आणि गटरचे तिथं काय आहे, 3 कॉलनी आहेत, रामकृष्ण कॉलनी, अजिंक्य कॉलनी आणि सह्याद्री कॉलनी. तिथं रस्ते पूर्ण म्हणजे आता काही पूर्ण झालेत, काही आता म्हणजे प्रगतीपथावर आहेत आणि काही कामं करायची आहेत, म्हणजे आचारसंहितेमुळे ते मंजूर आहेत पण होऊ शकले नाहीत. अशा प्रकारे तिथल्या एरियातली झालेले आहेत. आज आमच्या LIC colony म्हणजे पोवई नाक्याची इकडची बाजू जे LIC colony आहे, देशमुख कॉलनी आहे, मेहर देशमुख कॉलनी, असे ज्या मेहर देशमुख कॉलनी कॉम्प्लेक्स हिथल्या परिसरातले डांबरी रस्ते संपूर्ण महाराज साहेबांच्या माध्यमातून म्हणजे कंपाऊंड टू कंपाऊंड म्हणजे डस्टिंग आणि हा विषय कुठं राहिला नाही पाहिजे. आणि त्या पद्धतीचं महाराज साहेबांनी आदेश केल्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून की कंपाऊंड टू कंपाऊंड डांबरीकरण करून घेतलेलं आहे, जे स्ट्रीट लाईट बसवून घेतली, म्हणजे एवढ्या प्रकारे इथले काम चाललेलं आहे. तसंच पलीकडे बघितलं तर बहुविकास बँक ते महेंद्र चव्हाण साहेबांच्या बंगल्यापर्यंतचा महाराज साहेबांच्या माध्यमातून कॉन्क्रीटचा रस्ता केला. तिथं लाईट्स दोन्ही बाजूला. पण सातारा शहरातून दररोज संध्याकाळी तिथं फिरायला येतात फॅमिली, म्हणजे साताऱ्यात असल्यागत वाटत नाही एवढ्या प्रकारचं महाराज साहेबांच्या माध्यमातून तिथं काम झालेलं आहे. गणेश कॉलनी सारख्या ठिकाणी 80 लाख रुपयाचं गार्डन टाकलेलं आहे. तिथलं इंटरनल सगळे रस्ते पूर्ण केले. प्रभागात माझ्या महाराज साहेबांच्या माध्यमातून एवढी कामं झाली की म्हणजे आज फिरायला लागला तर सगळी माणसं मला म्हणतात की विजय देसाई तुम्ही फक्त औपचारिकता आहे, तुम्ही साहेब निवडून आले जमा आहे, एवढं कामच तुमचं आहे. आणि भविष्यात माझ्या डोक्यात आहे की इथं CCTVचं आणि काही जिथं राहिले असतील किरकोळ किरकोळ कामं ती पूर्ण महाराज साहेबांच्या माध्यमातून श्रीमंत छत्रपती उदयन महाराज साहेब, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे बाबा आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रभाग 5 मध्ये कसा निधी आणता येईल त्याचा प्रयत्न मी करणार आहे.
महिलांसाठी आणि तरुणांसाठी या प्रभागामध्ये तुमच्या माध्यमातून काय केलं जाईल?
महिलांसाठी आता थोडक्यात सांगतो की महिलांसाठी मी भाग्योदय डुप्लेक्स म्हणून जे सरवटे हॉस्पिटल आहे त्याच्या पाठीमागं मी जेव्हा तिथे गेल्यानंतर सर्व महिलांनी मागणी केली की आम्हाला एक सभागृह पाहिजे की ज्यातून आम्हाला योगा करता येतील किंवा छोटे मोठे कार्यक्रम घेता येतील. ते मी ऑलरेडी करून दिलेलं आहे ते एरियाचं. आणि तसं बाकीच्या ठिकाणी बंड प्लाझाच्या एरियातल्या सर्व माझ्या मतदार बंधू बहिणी यांनीही मागणी केली की आमचे गार्डन आणि तिथं जरा आम्हाला काहीतरी करून द्या. ते महाराज साहेबांच्या परवा कानावर घालून त्या पद्धतीचं हे केलेलं आहे. आणि तसं बघितलं तर सगळ्यात माझ्या प्रभाग 5 मध्ये वरचा जो एरिया आहे म्हणजे पंताचा गोट, रविवार पेठ, इथं जे विद्यमान नगरसेवक होते त्यांनी कुठलंही काम न केल्यामुळे किंवा आज पवई नाक्यापासून खाली जे जे माझ्या विरोधातले उमेदवार आहेत त्यांनी 5 वर्षात काहीच काम केलं नाही. म्हणजे करण्यासारखं करायचं म्हटलं तर सगळ्या गोष्टी करता येतात, पण का त्यांनी कुठेही लक्ष दिलं नाही किंवा काही नाही. तुम्ही आज फिरून चौकशी करा की नगरसेवक तुमच्याकडे किती वेळा आले आणि काय केले. त्यामुळं माझ्या डोक्यात एक तरुण मित्रांना काम देण्याची व्यवस्था करणार, म्हणजे त्यांच्या भविष्यात जे काही जिथं जिथं तरुणांना कुठं नोकऱ्यात मदत महाराज साहेबांच्या माध्यमातून करता येतील तेवढ्या करणार, ज्यांना उद्योगात कुठं काय मदत करता येईल ते करणार तरुण मित्रांना. माझ्या बहिणींसाठीही बऱ्याच म्हणजे लाडक्या बहिणींना आज रविवार पेठेत लाडक्या बहिणींसाठी आमच्या डोक्यात बरेच हे आहेत प्लॅन की त्यांच्याबद्दलचे, ते आम्ही सगळे व्यवस्थित पद्धतीने हे करणार.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र किंवा वाचनालय जे तरुण असतात त्यांच्यासाठी काय एखादं या ठिकाणी सुविधा केली जाईल का?
100% महाराज साहेबांच्या माध्यमातून मी शेवटी आमचे नेते हे सगळे करणार आहे, त्यांच्याकडे पाठपुरावा करायची जबाबदारी माझी राहणार आहे आणि त्या पद्धतीने मी हे करणार आहे. भविष्यात माझ्या डोक्यात बरेच हे आहेत की CCTV होणं गरजेचं आहे सुरक्षेच्या दृष्टीनं.
सुरक्षेसाठी,
घंटागाडी, आज घंटागाडीचे लय मोठे प्रॉब्लेम आहेत. घंटागाडीचं 2 दिवसांनी येते, नगरसेवकांना फोन केला तर मोठा प्रॉब्लेम, ती काही त्यांना उत्तर देत नाहीत. ॲक्च्युली घंटागाडी ही दररोज आली पाहिजे तुमच्या दारात, त्याची दक्षता घेणार. असं जर घंटागाडी येणार नसेल तर त्या घंटागाडीवाल्यावर कारवाई करून आम्ही दुसरी घंटागाडी लावण्याचा प्रयत्न करू. पण माणसांना माझ्या प्रभागात कुठेही कचरा राहिला नाही पाहिजे याची दक्षता घेणार आहे. स्वच्छता एक म्हणजे व्यवस्थित किंवा डास निर्मूलनासाठी फवारणी वेळोवेळी करून घेणे ही नगरसेवकाचं काम आणि ते मी पार पाडणार आहे.
आरोग्याच्या दृष्टीने काय या प्रभागासाठी तुमचं विजन असेल?
नाही, आरोग्याच्या दृष्टीनं आरोग्य ॲक्च्युली नगरपालिकेच्या माध्यमातून वेळोवेळी पावसाळ्यानंतर जे गवत वाढते ती स्वच्छ करणे, गटर वेळेत स्वच्छ करून घेणे किंवा औषध फवारणी करून घेणे, हे हे ह्या सगळ्याचा मी फॉलोअप घेणार आहे आणि ते काम करून घेणार आहे. म्हणजे असं नाही होणार की मी माझ्या प्रभागातल्या फिरत असताना सगळ्यांना सांगतोय की तुम्ही फक्त मला काम सांगायचं आणि मी काम करायचं आहे.
देसाई साहेब, तुम्ही सांगताय आता 80 ते 90% कामं महाराज साहेबांच्या माध्यमातून किंवा तुमच्या प्रयत्नातून पूर्ण झालेले आहेत, तर प्रचार करताना तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
साहेब, मी फिरत असताना माझी पदयात्रा तुम्ही बघितली तर माझ्या पदयात्रेला मला कुठूनही बाहेरची माणसं आणायला लागत नाही. आज परिस्थिती अशी आहे की मी सगळी मुलं मला दररोज फोन करतात किंवा कार्यकर्ते की आपण कुठं जमायचं आहे. पदयात्रा आमची 200 ते 250 मुलं, महिला आणि हे सगळेजण घेऊन आम्ही घर टू घर जात असताना सगळे आम्हाला सांगतात तुम्ही कशाला हे करता, तुमचं कामच असं आहे की तुम्ही निवडून आले जमा आहे. पण आमची भूमिका एकच आहे की भारतीय जनता पार्टीने एवढं काम केलेलं आहे. माननीय मोदी साहेब, माननीय आपले मुख्यमंत्री साहेबांनी, लाडक्या बहीण आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे साहेबांनी, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंनी एवढं माझ्या प्रभागासाठी मला आता कोण काही जण सांगतात की आम्हाला बाहेरून पाठिंबा आहे, आतून पाठिंबा आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार आम्ही तिघच आहे, अमोल मोहिते साहेब, विजय देसाई आणि अपर्णाताई बाचल. खोट्या बातम्या कुठले जुने व्हिडिओ क्लिप दाखवतात की ह्यांचा मला पाठिंबा आहे, त्यांचा पाठिंबा आहे, असं काही नाही. माझ्या मते हॉटेलला ज्यावेळेस त्या दिवशी महाराज साहेबांनी, उदयन महाराज साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले, माझा कुठल्याही बंडखोरांना पाठिंबा नाही, मी भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की हे उमेदवार आहे विजय देसाई, अपर्णाताई बाचल आणि अमोल मोहिते हे कमळाचे उमेदवार आहेत, कमळाच्या मतदान करावे असे त्यांनी सगळीकडे सांगतात. पण चुकीच्या पद्धतीने जरा अफवा पसरवतात. पण माझा प्रभाग एवढा सुज्ञ नागरिक आहे की असल्या प्रचाराला आणि कुठं काही होत नाहीये, बळी पडत नाहीये. माझ्या प्रभागात म्हणजे प्रभाग क्रमांक 5 मध्ये जे आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत अमोल मोहिते साहेब किंवा माझ्याबरोबर जे जोडीला आहेत अपर्णा अविनाश बाचल, नाना बाचल यांचे मिसेस, आम्ही तिघही ह्या प्रभागात 2000च्या फरकानं आमच्या तिघांचे म्हणजे अमोल मोहिते साहेबांना 2000चं लीड द्यायची व्यवस्था आणि आम्ही दोघं 2000च्या फरकाने लागणार. माझ्या विरोधातले जे आत्ता जे दोन उमेदवार आहेत ह्यांनी तसं प्रभागासाठी काही केलं नाही. तुम्ही चौकशी करा, फिरा, करायचं म्हटलं असतं तर त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, पण विजन पाहिजे. आज विद्यमान जे नगरसेवक आहेत ते 5-5, 7-7, 10-10 वर्षे ते नगरसेवक आहेत त्यांच्या मिसेस, पण प्रभागासाठी काही नाहीये. त्यामुळं माणसं आता सुज्ञ झाले, ते जर फिरायला लागले तर त्यांना माणसं काय उत्तर द्यायचे ते देतात. माझी काही इच्छा नाही त्यांच्यावर टीका करणे किंवा काहीही नाही, पण माणसानी किंवा जनतेनं आपल्याला कशासाठी निवडून दिलेलं आहे की माणसाच्या मागण्या काय आहे, कचऱ्याची व्यवस्थित ही झालं पाहिजे, वेळच्या वेळी घंटागाडी आली पाहिजे, रस्ते स्वच्छ झाले पाहिजेत, लाईट लागले पाहिजे, वेळेत पाणी आलं पाहिजे. आज गणेश कॉलनी भूविकासच्या भागात जिथं अर्धा तास पाणी येत होतं ते मी महाराज साहेबांच्या माध्यमातून तिसऱ्या मजल्यावर पाणी मुबलक पाणी मिळतं. तुम्ही आज चौकशी करा, इलेक्शनला अजून वेळ आहे. म्हणजे माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे की पहिलं काम करून घेणे. मला जर काम कोणी सांगितलं तर मी ते 100% काम करण्याचा प्रयत्न करतो.
तर हे होते देसाई साहेब, ज्यांनी सांगितले की गेल्या 5 वर्षांपासून मी या ठिकाणी कामं करत आहे आणि जवळपास 80 ते 90% कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि येणाऱ्या काळात याच कामांच्या जोरावर मी निवडून येईल असं त्यांनी यावेळी सांगितले.